दिवस तिसरा, सगळ्यांची पॅकिंग चालू आहे, आता निघायचं आहे. वाजले सकाळचे 4:30. हा बघा फैजान काय करतोय. चला भेटू, थोडा फ्रेश होऊ आपण पण, भेटू. जय साईनाथ. पालखी निघाली आहे रात्री सकाळच्या, म्हणजे रात्रीच्या हॉलवरनं निघाली आता. आता जाऊ नाश्त्याच्या हॉल्टला. आता माहिती आहे नाश्त्याचा हॉल्ट कुठे आहे, बघू जाऊन, भेटू पुढे. जय साईनाथ. साईनाथ. निघालेत आता हॉल्टवरनं रात्रीच्या. आता नाश्त्याचा हॉल्ट काय माहिती कुठे आहे. चला भेटू पुढे. पालखी काय?
करीतो वंदना गजानना, करीतो वंदना. तुम्ही हासत नाचत या अंगणा, तुम्ही हासत नाचत या अंगणा. हर चोले की काया बदले, हर चोले की काया. साईनाथ, साईनाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ. साई खाली प्रगट झाला, लिंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा. लिंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा, लिंबाखाली प्रगट झाला.
बाबा
के नाम की दौलत जो पाई.
शिर्डी वाले ओ बाबा साई.
शिर्डी वाले ओ बाबा साई.
जगह जगह है
साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली.
शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे.
मायूस लौटा, अमीरों का सहारा, गरीबों का गुजारा.
अमीरों का सहारा, गरीबों का गुजारा.
अमीरों का सहारा, गरीबों का गुजारा. हो तेरी रहमत का किस्सा बयां ये अकबर करे क्या. दो दिन की दुनिया, दुनिया है गुलशन, सब फूल कांटे, तू सबका माली. शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे.
पालखीला थांबले चायसाठी इथे. चला भेटू पुढे चाय पिऊन आता. हे वसीमभाई चाय देतात हे. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. पालखी निघते आता चायच्या हॉल्टवरनं नाश्त्याच्या हॉल्टला जायला. सगळ्यांना झालाय चाय, चाय बी पिऊन आता जाऊ नाश्त्याच्या हॉल्टला. बहुतेक आज गुरुवार आहे ना, नाश्त्याला खिचडी.
दुनिया का गम ख्वाजा का है करम, नहीं दुनिया का गम, ख्वाजा का है करम, नहीं दुनिया का गम, सब कुछ उनके हवाले है. हम चिश्ती दीवाने हैं, हम चिश्ती दीवाने हैं, ख्वाजा जी के चाहने वाले हैं. हम चिश्ती दीवाने हैं, ख्वाजा जी के चाहने वाले हैं. हम चिश्ती दीवाने हैं, ख्वाजा जी के चाहने वाले हैं. ख्वाजा का है करम, नहीं दुनिया का गम, ख्वाजा का है करम, नहीं दुनिया का गम, सब कुछ उनके हवाले हैं. हम चिश्ती दीवाने हैं, हम चिश्ती दीवाने हैं.
साईनाथ. फॉग बघा, सगळे ब्रिजवर चालतात. आता जाऊ नाश्त्याच्या हॉल्टला. ते पुढे जा नाश्त्याचा हॉल्ट. ते डीजेवाला रुका दे कुठं राखे बापू. काय काय बोल.
लाडके आम्ही आईचे वेडे भक्त आम्ही बाबा साईचे.
क्या बोला था वरून बोल. साई माई सकाळ. चला भेटू पुढे नाश्त्याच्या हॉल्टवर.
ये.
धुनीचा महिमा उदीचा, रख रख त्या धुनीचा र महिमा धुनीचा. पायात दे शक्तीचं बळ, पायात दे शक्तीचं बळ, निघाली पालखी जीव जळ, ऐकून घेशील का पायी पायी साईनाथा.
आता पोहोचलो नाश्त्याच्या हॉल्टवर. वसीम भाई तिकडनं हात दाखवतोय.
घरी कधी वाण्याच्या दारी, नाही तेल दिले कोणी त्याला, दिवा पाण्याने तो पेटविला.
चला काय, हे आपले सेवेकरी साबुदाणा वडा बनवतात ते.
पानी क्या करेगा इधर, वो निकालता है ना.
साबुदाणा वडा की चटणी.
चार फायनल, चार फायनल, चार. Second time no entry है, सेकंड टाइम नो एंट्री है, पहले बता रहे. लास्ट टाइम है, सेकंड टाइम एंट्री नाही. नाही बोललेलं बरं ना, बोललं.
साईनाथ नाश्ता करायला बसलेत आता.
मोजे फाटले बघा चालून चालून.
तर साबुदाणे वडे आहे त्याचे खायला.
कसा भाऊ साईराम बसा.
हा दुसरा प्रेम.
मस्त, माझा फेवरेट साबुदाण्याचे वडे.
चला नाश्ता करू आणि भेटू.
आता 12 13 वडे कसे खातात बघा जरा मी लोक.
माझा आता.
नाश्त्याच्या स्पॉटवर पालखी आता निघाले दुपारच्या स्पॉटला जायला. तर जाऊ, नाश्त्याला पण बघितलं, साबुदाणे वडे होते. तर निघाली आहे पालखी दुपारच्या स्पॉटला जायला. भेटू दुपारच्या स्पॉटवर. जय साईनाथ. साईनाथ पोचलो दुपारच्या हॉल्टवर आता. आता इकडेच जेवण बिवण करू, थोडी आरती करू बाबांची. बॅगा बघा कशा टाकल्यात. आता यात आपली बॅग कुठे, काय कुठे शोधायचं. मला माझी बॅग तर दिसली, माझी बॅग तर दिसली मला. आता बाकीच्यांचं बघू. मी तर जाऊन जागा पकडतो पहिले, मग बाकीची येतीलच पोरं आपली, तोपर्यंत मी जागा पकडतो. ठीक आहे.
आवाज कर रहे थे तुम. पहिले करता हो जाता उसको टिचकी द्या सर्व्हिस ने. वरनं निघाली आहे पालखी. जेवणा बिवणाच्या शॉर्ट्स घ्यायला आले नाही मला, कारण का झोप लागलेली. आता बघू पुढे पीर गैबन शाहकडे थांबू, पीर बाबा दर्ग्यात. चला. आलो आम्ही पीर बाबा दर्ग्याच्या इथे. आता ते समोर रिसॉर्ट आहे. चालतात आता सगळे. अंगूर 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 अंगूर. भेटू पीर बाबा दर्ग्यात. चला, जय साईनाथ. दर्ग्यात ना पालखी निघाली आहे. आता बघू चायचा हॉल्ट कुठे घेऊ पुढे जाऊ. मला पुजारी उभा आहे. ए रोहित, आई शपथ वाला, ए वाला.
मला तरी दिसतच नाही. मला कुठं काय झालं ते माहित नाही.
ए वाला. ए वाला, आज 3 दिवसानंतर तू दिसलायस. मग आता काय विचार, कुठपर्यंत घेऊन जाणार निशादी? हा, आता पोचलोय चायच्या हॉल्टवर. काही सेवेकरी आले तिकडे, थांबवलेली पालखी. आम्हाला वाटलं तिकडे चायचा हॉल्ट आहे, पण तिकडे पाणी दिलं. तर आता इकडे ॲम्ब्युलन्स दिसली आम्हाला आमची, तिकडे समोर उभी आहे. आता जाऊ तिकडे, काय नाश्ता करू, थोडा टाइम बसू आणि मग परत निघू पुढच्या. इकडनं काहीतरी आमचा स्पॉट अजून 7 किलोमीटर आहे रात्रीचा. तर भेटू तिकडे. जय साईनाथ. चायच्या हॉल्टवरनं पालखी निघाली आहे.
मेरे को भौरा कितना है पैर पे.
आज 3 दिवसानंतर यांनी पालखी घेतली.
हा भाऊ बाबा.
अरे एक एक इकडे भाई, ये ऐसा इंसान है ना, पीछे रहता है और बड़ी बड़ी बातें करता है और आता देख, 3 दिन हो गया, 3 दिन हो गया, अभी पालकी उठा रहा है. इसका नाम क्या मालूम है? बाला _बाला.
अरे, आम्ही 3 दिवसांनी घेतली, तुम्ही पुढे असून बी घेत नाही.
बाबा, हे बघ.
हे व्हिडिओ काढली.
ए भाई, रिकॉर्ड है अपना. बहुत उठाते पालकी, रिकॉर्ड है. ऐसे ऐसे 3 दिन पीछे जाके आता है.
ये रेकॉर्ड आप का बच्चा 2 साल में.
अजून चालता ते स्पॉट काय आला नाही आहे. लय लांब आहे स्पॉट अजून. ना, रात्रीच्या स्पॉटवर पोचले आता. सगळ्यांच्या बॅगा बिगा घेऊन याच्या तयारी चालू आहे. सगळ्या बॅगी घेऊन चाललेत आपल्या आपल्या. माझी पण जागा आम्ही पकडली.
थांब थांब,
बघू काय आपली पोरं आहे तिथे.
सिंगोटे, अरे मेरा बैग भी लेके आ, अजय का सूटकेस है भाई, तू उधर छोड़ा है.
हा विजू आलाय.
जाना है सिंगोटे.
किधर?
भाई, बॅग लेके आ, बॅग.
ना, रात्रीच्या स्पॉटला पोचलेत. आमच्या संगती अजून एक पालखी आहे. आता आरती होईल आणि मग जेवू आणि परत झोपू आता. सेवेकरी बघा, ते झोपले. साईराम साईराम. आज रात्रीचा स्पॉट आहे आमचा. दुसरी पालखी पण आहे.
आवो साई बोलून गेला म्हाळसापती त्याला.
खंडोबा मंदिरी जाऊन बसला देव माझा भोळा. बाबा बाबा सद्गुरु आला, शिर्डीचा सद्गुरु आला, दत्त अवतारी.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणाचं, नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणाचं.
मेरे साई, कर दो सितम कितने भी मुझ.
आला रामनवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. आला आला रामनवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. Welcome to Saileela, welcome to अरे आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला, आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान. अरे बायान आमचे वान मारिलं रे, बायान आमचे वान मारिलं, वान कुर्बेच्या धक्क्याला, वान कुर्मेचे धक्क्याला, पदर विटाव्याच्या धक्क्याला रे रामा. पदर विटाव्याच्या धक्क्याला, पदर विटाव्याच्या धक्क्याला, त्या न्यूटी बाई टुनटुन उड्या मारी रे रामा. न्यूटी बाई टुनटुन उड्या मारी, न्यूटी बाई टुनटुन उड्या.
हाजी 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 अब्दुल रहमान.
जेवण चालू झालेलं आहे. सगळे सेवेकरी जेवण देतात आहे. बघू जेवण काय काय, थांबा. काय ना, जेवायला बसते. जेवायला डाळ भात, कोबी आणि चण्याची भाजी, चपाती, लोणचं, सगळं जेवायला बसते. भेटू जेवण, चला. आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. भेटू उद्या चौथ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. कशाला घाटायचा. जय साईनाथ.